क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पेट्रोल पंपावरील इंधन विक्री संध्याकाळी सात नंतर बंद करण्याचा इशारा. पुण्यातील पेट्रोल पंपावर रात्रीनंतर सेवा बंद केली जाण्याची शक्यता आहे. पुण्यातील पेट्रोल डीलर्स असोसिएशनने नुकतेच एक निवेदन प्रसिद्ध केले आहे. या निवेदनामध्ये त्यांनी म्हटले आहे की जर त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले तर संध्याकाळी सात नंतर पेट्रोल डिझेल पंपावरून इंधनाचे वितरण बंद करावे लागेल. पेट्रोल पंप चालकांनी पोलीस प्रशासनाला हे निवेदन सादर केले असून पोलीस आता याबद्दल काय भूमिका घेत आहेत याकडे त्यांचे लक्ष आहे. येरवडा परिसरात इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावर धक्कादायक घटना घडली होती. एका कर्मचाऱ्याला पेट्रोल पंपावर मारहाण करण्यात आली होती. भैरोबा नाला परिसरातील एका पेट्रोल पंपावरही असाच प्रकार घडला होता. या घटनेमुळे पेट्रोल पंप चालक चिंतेत पडले असून या घटनांमुळे कर्मचारी आणि सर्वसामान्य ग्राहक यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. दोन्ही घटनातील आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. ही मागणी करणारे निवेदन पेट्रोल पंप चालकांनी पुणे तसेच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांना आणि पुणे ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकांना दिले आहे. पेट्रोल पंपावर भांडणे, कर्मचारी चिंतेत. पेट्रोल पंप चालकांना कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेची चिंता सतावते आहे. रात्री अपरात्री पेट्रोल पंपावर होणारी भांडणे वाढू लागली असून यातून पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याच्या घटनाही वाढीस लागल्या आहेत. याबद्दल ठोस उपाययोजना केली नाही तर पुणे शहरासह संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर इंधन विक्री संध्याकाळी सात नंतर बंद करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
प्रेस मीडिया लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.